नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर सकाळची वेळ आहे आणि मंदाकिनीचा आता संपूर्ण आहार जो आहे तो आता इथे कंप्लीट झालेला आहे. तर आता मी सकाळी चाललेले आहे पोल्ट्रीमध्ये. तर पोल्ट्रीमध्ये काय काम आहे, तर पोल्ट्रीमध्ये आमचं जे काम बाकीचं जे पहिलं पेंडिंग काम होतं ते आता पूर्ण करून घेणार आहोत. इथे आहेत पोल्ट्रीच्या अगदी पोल्ट्रीचा हॉल आहे आणि त्याच्या अगदीच रॅक आहे तिथं मेन गेट जवळच. इथे कोंबड्यांना जी जी औषधे लागणार आहे ना ते ते सगळे औषधं जे आहेत तर इथे आहेत. आणि कोंबड्या ज्या आहे बऱ्याचशा कोंबड्या मी सकाळी उठल्यानंतर लवकर उठून मी कोंबड्यांचं सगळं आवरून पोल्ट्री साफ केलेली आहे, भांडे धुवून घेतलेले आहे. भांडे धुवून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर पाण्याच्या मध्ये त्यांची जी विष्ठा पडते कोंबड्यांची त्याने कोंबड्यांना आजार वाढतो. तर मी डेली भांडे हे धुतच असते आणि कोंबड्यांचं जितकं जितकं काळजी घेता येईल तितकी पूर्ण काळजी घेण्याचा मी इथे प्रयत्न करते. आणि हे भांडे वगैरे मी खूप लवकर धुवून लगेच म मोठा जो आमचा कॅन आहे जो आम्ही फक्त पोल्ट्रीसाठी वापरतो, अगदी खूप मोठा नाही आहे तर चार पाच हंड्यांचाच असेल, तर आम्ही हा सेपरेट पोल्ट्री औषधासाठी करून घेतलेला आहे. आणि तोच कॅन जो आहे त्यातलं पाणी जे आहे ते ह्या कोंबड्यांना एक दोन तास तरी मिळतंच, कारण नंतर मी त्याचा कॉक बंद करून ठेवते. आणि शुद्ध पाण्याचं एक औषध आहे, बरेचसे जे मेडिसिन्स आहे ते इथे कोंबड्यांना मी इथे देत असते. तर आता जे कोंबड्या आहेत, बऱ्याचशा कोंबड्या आहेत, आपण ओपन पोल्ट्रीमध्ये जे मागे कोंबड्या सोडलेल्या होत्या, तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे. दोन तीन दिवसापूर्वी आपण सगळे जे कोंबड्या आहेत ओपन पोल्ट्रीत सोडलेल्या होत्या, पण त्यामध्ये पन्नास टक्केच कोंबड्या आतमध्ये होत्या आणि पन्नास बाहेर होत्या. तर त्यामुळे होत असे की यांची उपासमार जास्त होती जे आतमध्ये असतात आणि ते पैपात मी खाद्य टाकत असते. आता मी बाहेर खाद्य टाकायला चालू केलेलं आहे. आता मी कोंबड्यांना जे आहेत आम्ही इथे दोघे मिळून बाहेर काढत आहोत. तर मी जास्त मनावर घेतलेलं नव्हतं बाहेर काढण्याचं, पण यांचं चालू होतं की नाही कोंबड्या ज्या आहेत आज आपण पूर्ण बाहेर घेऊया आणि म्हणजे सगळ्या कोंबड्यांना बाहेर खाण्याची सवय लागेल, त्यांना प्रोटीन मिळेल आणि बाहेर खूप किडे वगैरे काही पण कोंबड्यांना खाण्यासाठी योग्य असं आहार ते त्यांना प्रोटीन बाहेर मिळेल. तर खाद्य तर आम्ही देतच असतो, पण बाहेरचं पण जे आहे पेरू म्हणा किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी जिन्नस आहेत तर या त्यांना नैसर्गिकरित्या बाहेर ओपन पोल्ट्रीमध्ये मिळणार आहे. तर ह्या गोण्यांचा वापर अशा पद्धतीने होतो. तर माझ्याकडनं या पिल्लाला धक्का लागलेला आहे आणि मला वाटलं की हे नॉर्मल पिल्लू असेल, हे बाकीचे पिल्लं कसे गोणीचा आवाज केल्यानंतर पळतात आणि बिचाराला जोराचा असा गोणीचा जे आहे तर मार ला मार नाही लागलेला, पण मग मला वाटलं की ते हवेनी गोणीच्या ते उडेल, पण तसं काही झालेलं नाही आहे. तर तो अगदी गुंगलेला आहे आणि जवळजवळ आता तो मरेल याचीच गॅरंटी आहे, कारण जसे की माझ्या पिल्लांची संख्या मरण्याची वाढलेली आहे त्याचप्रमाणे हे पक्षी पण त्यामध्येच जाणार आहे, कारण बरेचसे पक्षी अजून आहेत की त्यांना गुंग आलेली आहे आणि ते लवकरच मरतील, कारण सात आठ पक्षी अजून पण असे आहेत. त्यानंतर ही मर आहे ती थांबणार आहे, कारण ट्रीटमेंट जी आहे ती व्यवस्थित चालू आहे आणि ह्या ट्रीटमेंटने लगेच नाही तर आज सात आठ दिवसात नक्की फरक पडेल आणि तोपर्यंत मला जेवढ्या कोंबड्या वाचवता येईल तेवढ्या मी वाचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि मेडिसिन्स आमच्या चालूच आहे. तर ह्या कोंबड्या बाहेर का काढायच्या आहेत, कारण आतमध्ये राहून यांना आतमधली सवय लागेल. प्रत्येक कोंबड्यांना जेव्हा आम्ही लॉट प्रत्येक लॉट लॉट जसं दोन महिन्यांचा रेडी करतो तर ओपन पोल्ट्रीमध्ये आम्ही सोडत असतो, कारण दोन महिन्याच्या खाली कोंबड्या आम्ही ओपन पोल्ट्रीमध्ये नाही ठेवत आहे, कारण पिल्लू लहान असतं, वजनाने बारीक असतं. ओपन पोल्ट्री म्हटली बाहेर कावळे असतात आणि इथे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आमच्या एरियामध्ये घूस आहे, मुंगूस आहे आणि घुबड हा जो पक्षी आहे ना तर तो अगदी भयानक. तर त्याने माझ्या कोंबड्यांना दोन तीन कोंबड्यांना चांगल्या पद्धतीने हार्म केलेला आहे आणि कोंबड्या त्यानंतर माझ्या कोंबड्या मेलेल्याच आहे. अगदी पेरूच्या आकाराचा जो मोठा पेरू असतो त्या आकाराची कोंबडी त्यांनी तोडलेली आहे. पण कोंबडी जड असल्यामुळे त्याला उचललेली नाही आहे वजनाने. आणि कावळ्यांनी तर आम्हाला अंड्यांसाठी अगदी त्रस्त केलेलं होतं. अंडे जेव्हा आमचे बाहेर असायचे, क एक कावळा जो आहे न फोडता अंड चोचीत घेऊन जातो. तर अशा पद्धतीने जे आहे कावळ्यांचं आणि जे स हे होतं ना, कावळ्यांचं मॅनेज करणं खूप जास्त कठीण होतं. किती काही म्हटलं तरी कावळे अंडी घेऊन जाणार. तर इथे वरून आपण जाळी करू शकणार नव्हतं पोल्ट्रीला, कारण त्याचा खर्च जास्त होता. तरी पण आमचं चालू आहे की आम्ही जे नेट आहे तर ते करणार आहोत. पण काय होतं की कोंबड्यांमध्ये जरी खूप प्रॉफिट होत असलं तरी पण कोंबड्यांचा जो पैसा आहे तो बराचसा कोंबड्यांना खर्च होतो आणि कोंबड्यांचा खर्च साधारण नाही आहे. कोंबड्याला एका दिवसाला दोन ते तीन हजाराचं खाद्य लागतंच लागतं, ते त्यांना देणं भाग पडतं कारण ते खूप गरजेचं आहे. आणि मग काय होतं की कोंबड्यांना वेळोवेळ वेळोवेळी खाद्य, औषधे हे सगळ्या गोष्टी देणं खूपच महत्त्वाचं असतं. आणि इथे माझा मोबाईल खराब झालेला आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की मोबाईल खराब असताना देखील मी यूट्यूब चॅनल चालवते आहे. माझ्या मोबाईलला खूप जास्त पद्धतीने माझ्या मोबाईलचं स्क्रीन पूर्ण तुटलेलं आहे, तरी पण माझी हिंमत मी इथे तो हरलेली नाही आहे. तर मी डेली ब्लॉग करत आहे, डेली दोन ते तीन ब्लॉग मी करतेच आहे. तर ह्या पक्षाला अचानक खूप जास्त प्रमाणामध्ये मेजर अशी याला जखम झालेली आहे. तर मग मी यांना म्हटलं की त्याला तर बाहेर घेऊन जा आणि त्या नेल्यानंतर तो अर्धा पाऊण तासात हा पक्षीसुद्धा गतप्राण झालेला आहे. आणि इथे पोल्ट्री तुम्ही बघू शकता किती मोकळी झालेली आहे, पूर्ण ओपन झाले आहे ही पोल्ट्री. आता दरवाजे लावून घेतलेले आहेत आणि अगदी आहेत अजून वीस एक कोंबड्या, पण मग अगदी बारीक आहेत आणि म्हटलं की नाही त्या राहिल्या तरी चालतील, पण मोठे जे आहेत त्यांना बाहेर सवय लागेल. आणि कोंबड्यांना संध्याकाळी आतमध्ये घेणं मला खूप डिफिकल्ट गेलं होतं पहिल्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी अजिबात नाही आहे. दुसऱ्या दिवशी आर्यन माझ्याबरोबर असल्यामुळे मला अजिबात त्रास झालेला नाही आहे. कोंबड्या बाहेर सोडण्यापेक्षा कोंबड्या बाहेरून आतमध्ये कशा घ्यायचा यामध्ये खूप मोठं चॅलेंज असतं. आणि याच्यामध्ये कधी कधी प जोरामध्ये जर आपण कोंबडीच्या मागे एखादी कोंबडी असते ना, ती टर्न मारत असते जागेवरती, ती बा एकदा एक कोंबडी गेली की त्याच्या मागे सगळ्या कोंबड्या जातात, त्यामुळे ती एक कोंबडी पण जाऊन द्यायची नाही आहे. इतकं मोठं म्हणजे इथं टार्गेट असतं की आपण ही कोंबडी पटकन त्याच टायमिंगमध्ये आतमध्ये घ्यायची आहे. तर यांची जात खूपच डेंजर असते, एक कोंबडी गेल्यानंतर त्याच्या मागे दहा कोंबड्या पळत जातील, अशा पद्धतीने या कोंबड्या असतात. आणि यांना सुरुवातीला मॅनेज करणं खूप मुश्किल होतं. जेव्हा दोन महिन्याच्या नंतर आपण यांना बाहेर सोडतो तर त्यावेळेस खूपच जास्त त्या कोंबड्या आहेत हाल करतात. आणि माझे पर्सनली एकटी असेल तर खूप हाल होतात, पण मुलं नेहमी माझ्याबरोबर असतात, तर तो माझा प्लस पॉईंट म्हणावं लागेल. तर कोंबड्या बाहेर सोडलेल्या आहेत आणि हा कोबा इथे केलेला आहे. तर कोब्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेलाच आहे की कोबा मी कसा बनवलेला आहे. तर आपण मागेच कालच्याच व्हिडिओमध्ये बघितलेला आहे की ते पोल्ट्री फार्मिंगच्या ओपन पोल्ट्रीमध्ये मी इथे कोबा केलेला आहे. तर हा कोबा मी इथे कोंबड्यांसाठीच केलेला आहे, पण मी त्याचा वापर करेल की नाही ते मी लगेच नाही सांगू शकत आहे, कारण कोब्याचं काम अजून इनकम्प्लीट आहे. अगदी मौसूद कोबा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि मग इथे कोंबड्या ज्या आहेत त्यांना खाद्य टाकायचं आहे. एवढंच नाही तर हा कोबा जो आहे तो धुतला जाणार आहे आणि धुतल्यानंतर त्याचं पाणी जर खाली गेलं तरच इथे आपण खाद्य टाकू शकतो, कारण खूप घाण वगैरे असेल आणि तिथे खाद्य टाकल्यानंतर कोंबड्यांना आणखीन इन्फेक्शन होणार आहे. तर त्यामुळे जेव्हा इथे व्यवस्थित असं व्यवस्थापन होणार आहे तिथे त्यावेळेस आपण इथे खाद्य टाकणार आहे. चुकून उकून एखादा डब्बा म्हणा किंवा काहीतरी थोडंसं म्हटलं तरी मी टाकू शकते इथे, पण भरपूर खाद्य मी नाही टाकू शकणार आहे, कारण कोंबड्यांची इथे मी बघितलेली आहे खूप घाण जी आहे तर कोंबड्यांनी केलेला आहे कोबा. तर हा कोबा मी दोनदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पण तरी देखील तिथे घाण जी आहे तर कोंबड्याच आहेत आणि कोंबड्यांना जी सवय आहे. तर इथे पाईपात खाद्य टाकलेलं होतं, मी जे खाद्य कालच टाकलेलं होतं तर ते शिल्लक होतं, तर कोंबड्या आल्यानंतर इथे लगेच नादी लागलेल्या आहेत आणि खायला लागलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने कोंबड्या बाहेर आल्यानंतर नादी लागणं खूप गरजेचं आहे. त्यांना हे नाही कुठलं प्रोटीन म्हणून प्रोटीनच नाही तर आपलं खाद्य जरी टाकलं तरी चालेल, बाजरी मकाईचा भरडा काही टाकलं तरी कोंबड्यांना खाद्य खूप महत्त्वाचं आहे. तर एक कोंबडी बाहेरच इथे मेलेली आहे. तर माझ्या हातात पंजा नव्हता, तर मी म्हटलं ही कोंबडी उचलावं की नाही, पण मला खूप डबल त्रास होणार होता. मी मेन गेटच्या तिकडे गेले पोल्ट्रीच्या हॉलमध्ये आणि रिटर्न आल्यानंतर मला वेळ जो आहे माझा जाणार होता आणि मला पुढची नेक्स्ट कामे पण करायची होती. तर आता माझ्या पिल्लांची जी संख्या आहे ती जराशी कमी झाली आहे मरण्याची आजपासनं, तर थोडी थोडी आणखी कमी होईलच. आणि इथे जे आहे पोल्ट्रीमध्ये तूस टाकणं खूप गरजेचं होतं, तर मी ते तूस टाकलेली आहे. तर आज यांनी मला मदत केलेली आहे, तर मला खूप बरं वाटलं आहे, कारण एरवी हे मला कधी पोल्ट्रीच्या कामामध्ये खूप कदाचित आठवड्यातून एकदा म्हणा किंवा पंधरा दिवसातून एकदा अशी मदत करतात.
अगं तो एक मध्ये तो जिवंतच आहे.
तर आज स्वतःवरून हे इथे आलेले आहेत आणि कोंबड्या ज्या आहेत त्यांनी माझ्याबरोबर उभं राहून बाहेर जे आहेत कोंबड्या काढून दिलेल्या आहेत सगळ्या कोंबड्या.
चालू दे त्यांना खायला कमी मला तेच वाटत.
तर खूप छान वाटलं की जेव्हा हे हेल्पिंगला आलेले आहेत. एरवी हे कधी मदत करायला येत नाही आहे, हे पर्सनली जेंट्स जे वर्क असतं ते करतात, बाकी कोंबड्यांचं पाणी साफ करणं, खाद्य वगैरे हे जे मॅनेजमेंट माझ्याकडे दिले आहे ते मीच कंप्लीट करत असते आणि पहिल्यापासून मीच करते. तर हे कदाचित एखाद्या वेळी येतात जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा, तरी त्या दिवशी मला खूप बरं वाटतं की आज हे आलेले आहेत आणि यांनी काहीतरी काम केलेलं आहे.
चला.
तर प्रत्येक पुरुषाने पण असं थोडंफार काम केलेलं चांगलंच असं चांगलंच आहे, कारण खरं तर महिलांना त्याच्यामुळे थोडंसं मदत आणि मदतीपेक्षा पण त्यांना मनाला एक असं छान असं वाटतं की छान असा अभिमान वाटतो की वा म्हणजे काहीतरी करतात बाबा.
नाही म्हणजे आता नाही का पाईपात मध्ये त्यांना खायला कमी
नाहीतर ह्यांचं असं असतं की सकाळी दुकानावर गेल्यानंतर संध्याकाळी रिटर्न घरी येणार, तोपर्यंत माझं पोल्ट्रीचं सगळं मी आवरून घेत असते. तर अशा पद्धतीने जे आहेत इथे जराशी छोटे पिल्लं जखमी झाले आहेत तर त्यांनी जे साईडनी काढलेले आहेत.
यांना इकडच्या अलीकडला सेट. हा. आपण ते तिरकं आहे तिथं सगळं सांडून जातं पाणी
पिल्लांमुळे पिल्लं इथे दाबले गेलेले आहेत आणि मर झालेली आहे.
इकडं.
आज माझे छोटे पिल्लं इथे मेलेले आहेत साधारण आहेत आणि नकळत यातले खूपच पिल्लं जे आहेत आज, म्हणजे एवढी माझी संख्या नसते पण आज पिल्लं खरंच मेलेले आहेत. एकाखाली एक दाबल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे आणि हे रात्रीच होतं, हे दिवसा होत नाही आहे. रात्री जे आहे तर ते पिल्लं असेच करतात. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.